पोलीस भरतीची तयारी करणारे तरुण यांना आर्थिक बाब लक्षात घेऊन कोणत्याही अकॅडमीमध्ये जाऊन प्रशिक्षण घेता येत नाही. अशा तरुणांसाठी कर्जत तालुका अगदी आगरी समाज संघटना यांनी मैदानी प्रशिक्षण देण्याचा निर्णय जाहीर केला होता. त्यानुसार गेल्या महिन्याभर तालुक्यातील अनेक गावांतील तरुण पोलीस भरतीसाठी मैदानी प्रशिक्षण घेत आहेत. आगरी समाज संघटनेच्या उपक्रमाचा अधिकृत शुभारंभ आज सकाळी सात वाजता करण्यात आला. धामोते येथील नेरळ विद्याभवन शाळेच्या मैदानावर हे प्रशिक्षण दिले जात असून तालुक्यातील बावीस तरुण सहभागी झाले आहेत. या उपक्रमाचा शुभारंभ समाज संघटनेने संचालक बाबू घारे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झाला.
समाजातील मुलांनी जास्तीत जास्त संख्येने पोलीस व्हावं यासाठी आपल्या संघटनेचा प्रयत्न आहे. त्या संघटनेच्या प्रयत्नांना पाठबळ द्यायचं काम माननीय बाबूशेठ घारे, जे आपल्या समाज संघटनेचे सदस्य आहेत आणि संचालक देखील आहेत, त्यांनी या पोलीस भरतीच्या माध्यमातून कोचचं मानधन असेल, जिमचं साहित्याचा खर्च असेल आणि थेअरी किंवा अन्य जो खर्च असेल तो उचलण्याची जबाबदारी घेतलेली आहे. बाबूशेठ यांचा या ठिकाणी सुरुवातीला आभार मानतो. त्याचप्रमाणे ह्या मैदानाची मैदान जे आपल्याला उपलब्ध करून दिले, त्यांनी कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांचा देखील या निमित्ताने आभार आहे की त्यांनी हे मैदान उपलब्ध करून दिले. या मैदानावर जे प्रशिक्षण घेत आहेत आपल्या समाजातील मुलं, त्यांना कोच हे प्रोफेशनल लाभलेले आहेत. अनंता भोईर म्हणून एक जे कोच आहेत ते प्रोफेशनल पद्धतीने कोचिंग करतात. त्यांचे अनेक मागच्या तीन चार वर्षामध्ये अनेक त्यांचे विद्यार्थी पोलीस झाले आहेत. आणि या माध्यमातून सगळं आपल्या तालुक्याला विनंती करणार आहेत की तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांनी पोलीस व्हावं यासाठी हे स्वप्न आगरी समाज संघटनेचं आहे आणि त्या माध्य त्या संघटनेला मूर्त रूप आज आलेलं आहे. खरं तर गेली महिनाभर मुलं या ठिकाणी तयारी करतायत आणि अधिकृत ओपनिंग व्हायला पाहिजे म्हणून हा प्रयत्न आहे आजचा. या प्रयत्नातून आपण समाजाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय, समाजाला म्हणजे आगरी समाजाला तर संपूर्ण तालुक्याला, की जे जी गरीब मुलं असतील त्यांनी या ठिकाणी आम्हाला संपर्क करावा, त्यांना आपण मोफत कोचिंग कोचिंग देऊ. आणि हे कोचिंग केवळ एक महिना नाही तर तुमची परीक्षा पूर्ण होईपर्यंत आपण एप्रिल मे पर्यंत हे कोचिंग सुरू राहणार आहे. आणि तुम्ही जर तयारी दाखवली मुलांनी तर आणखी भविष्यात तरी सुरू राहणार आहे. या माध्यमातून समाज संघटना या दोन्ही मान्यवरांचा आभार मानणार आहे आणि देखील धन्यवाद की जास्तीत जास्त तरुणांना आपण या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेऊन त्यांना पोलीस करण्याचा प्रयत्न करावे. धन्यवाद. जय आगरी.
कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.